अभिषेक खेरडे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर मी अभिषेक खेरडे आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी अभिषेक खेरडे, राहणार धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. तर सध्या मी इकडे मेळघाटला आलेलो आहे. मी तुम्हाला पुढील अंदाज देतोय. तर जसं की आपण मागं मागे सत्तावीस जूनला जो अंदाज दिलेला होता की सात तारखेला राज्यामध्ये कमी दाब बनतोय, तर त्या कमी दाबाचा प्रभाव म्हणून उद्यापासून परत एकदा राज्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होत आहे. तर हा जो पाऊस आहे तो मुख्यत्वे पूर्व विदर्भाकडनं येतोय पश्चिम विदर्भाकडे आणि नंतर त्याचा प्रभाव म्हणून मराठवाड्यामध्ये पण बऱ्याच म्हणजे जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तर इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यामध्ये पण याचा प्रभाव बघायला मिळेल. फक्त काळजी करण्याचं वातावरण जे आहे ते सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यांना थोडं पावसाचं प्रमाण कमी राहील, पण काळजी नसावी त्यांना सुद्धा. नऊ, दहा, अकरा या तारखेला पावसाला सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी अंदाज देतोय. तर जसे की आपण सत्तावीस जूनला जो आपण एक अंदाज दिलेला होता, पूर्वानुमान दिलेलं होतं की जवळपास सात जुलैला बंगालच्या उपसागरामध्ये एक साधारण लो प्रेशर लो प्रेशर बनणार आहे. तर उद्याला ते खरंच घडताना तसं दिसत आहे. तर याचा प्रभाव म्हणून राज्यात उद्यापासून पावसाला सुरुवात होते. तर ते नेमकी राज्यामध्ये कुठे राहील आणि कसा राहील ते आता आपण बघूया. सॉरी, आज आहे सहा जुलै दोन हजार चोवीस. तर आता आपण बघूया सध्याचं रात्रीचं वातावरण. तर आज जवळपास मध्यरात्रीपर्यंत विदर्भामध्ये तसेच मराठवाड्याच्या नांदेड वगैरे हिंगोली भागामध्ये, इकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि इकडे कोकण किनारपट्टीमध्ये पावसाचं वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर खानदेशमध्ये जवळपास जळगावचा जो उत्तर भाग आहे त्या भागामध्ये पण रात्रीला वातावरण राहील. तर जसे की आपण बघत आहात, बंगालच्या उपसागरामध्ये उद्या दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी एक नऊशे नव्याण्णव हेक्टा पास्कलचं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. तर आपण बघूया याचा प्रभाव म्हणून उद्या राज्यामध्ये हलकीशी तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाला सुरुवात होताना पण आपल्याला दिसत आहे. तर हा जो पाऊस आहे नेमका कुठे राहील ते आपण बघूया. तर उद्या सात जुलै दोन हजार चोवीस रोजी पावसाचं वातावरण जे आहे ते पूर्व विदर्भाकडून पश्चिम विदर्भाकडे होताना दिसत आहे. याचा प्रभाव म्हणून उद्या गोंदिया जिल्हा, नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, भंडारा जिल्हा तसेच अमरावतीचा अमरावती जिल्हा आणि इकडे यवतमाळचा मध्य भाग तसेच वाशिम, अकोला, बुलढाणा, खामगाव या भागामध्ये या पावसाचं प्रमाण जे आहे ते जास्त बघायला मिळेल. तर आपण इकडे खाली संध्याकाळची परिस्थिती बघूया. मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये याचा प्रभाव हा नांदेड जिल्ह्यामध्ये किनवट वगैरे या भागामध्ये दिसतोय. तसेच इकडे हदगाव परिसर, यवतमाळमधील पुसद उमरखेड परिसर, हिंगोली जिल्ह्यामध्ये उत्तर भाग दिसतोय, परभणीचा जिंतूर वगैरे परिसर, पूर्णा परिसर, गंगाखेड परिसर, परळी, बीड, माजलगाव, पाथरी, आष्टी, सेलू, जालनामधील परतूर भाग, तसेच इकडे घनसावंगीचा भाग, बीडमधील गेवराई, नगर जिल्ह्यामधील पाथर्डी, मध्यनगरचा भाग, सोलापूरमधील करमाळा, भूम परिसर, आरणगाव, तसेच इकडे धाराशिवमधील नळदू नळ नळदुर्ग, निलंगा, उमरगा, लोहारा तालुका, औसा तालुका, लातूरचा पण ब लातूरमध्ये पण सुरुवात होताना आपल्याला दिसत आहे. सोलापूर जिल्ह्याचा पूर्व भाग हा अक्कलकोट वगैरे या भागामध्ये पावसाला वा सुरुवात होत आहे. तुळजापूर वगैरे या भागामध्ये पण पाऊस राय बघायला मिळतोय सात तारखेला रात्री उशिरापर्यंत. आठ तारखेच्या मध्यरात्री ही परिस्थिती मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, इकडे लातूर जिल्हा, अहमदपूर, परळी, धारूर, माजुलगाव माजलगाव, परतूर वगैरे या भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढताना दिसत आहे. हा जो कमी दाब आहे तो मध्य प्रदेश मार्गे गुजरातकडे जाताना दिसतोय आपल्याला. तर याचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये जोरदार पाऊस आपण तीन दिवस बघायला मिळेल, आठ जुलै, नऊ जुलै आणि दहा जुलै रोजी. तर आपण बघूया आता आठ जुलैला पहाटेला हे वातावरण नांदेड जिल्ह्यामध्ये सरकताना दिसत आहे. परभणी, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होताना दिसते. तसेच जालना जिल्ह्यामध्ये पण बऱ्याच ठिकाणी चांगला जोरदार असा मुसळधार पाऊस बघायला मिळतोय. वाशिम जिल्ह्यामध्ये पण जोरदार पाऊस राहील. अमरावती जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहील. नागपूर भागामध्ये, चं चंद्रपूर भागामध्ये, तसेच यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये पण जोरदार पाऊस बघायला मिळतोय. इकडे संभाजीनगरच्या परिसरामध्ये सिल्लोड परिसर, देऊळगाव राजा वगैरे, ज बुलढाणाचा परिसर, चिखली परिसर, अंबड परिसर, पैठण परिसर या भागामध्ये आठ तारखेला पहाटे दरम्यान जोरदार पावसाचं वातावरण दिसतंय. हे वातावरण पुन्हा पुढे वाढत वाढत जात इकडे नगर जिल्ह्याकडे वळताना दिसत आहे. नगर जिल्ह्याचा बराचसा भाग हा आठ तारखेला पावसाचा राहील. तर आता आपण बघूया थोडं संध्याकाळचं वातावरण आठ तारखेचं. आठ तारखेचं संध्याकाळचं वातावरण हे उत्तर महाराष्ट्रापर्यंत वाढताना आपल्याला दिसत आहे. उत्तर महाराष्ट्राचा फक्त नंदुरबार उत्तर भाग, नंदुरबार पूर्व भाग आणि धुळेचा शिरपूर भाग सोडता बाकी सर्व ठिकाणी राज्यामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळतोय आठ तारखेला. आणि थोडा खाली पुण्याचा जो शिरूर भाग आहे तो सुटताना दिसतोय, आपण बघू शकता ग्राफिकच्या साहाय्याने. तर आता आपण बघूया परत एकदा आठ तारखेलाच मध्यरात्री याचं जे पडसाद आहे ते मध्य प्रदेशच्या जी सीमा बॉर्डर आहे जळगाव जिल्ह्याला लागून त्या भागामध्ये जोरदार असं पावसाचं वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. बुऱ्हाणपूर परिसर वगैरे, जळगाव जामोद, मलकापूर भाग, चोपडा परिसर, रावेर परिसर, शिरपूरपर्यंत याचा प्रभाव राहील. हा जो कमी दाब आहे, आपण मागेही सांगितलं सत्तावीस तारखेला की याचा मार्ग विदर्भ मार्गे मध्य प्रदेश ते गुजरात असा दाखव असा दिसतोय. तर आपण बघू शकता राज्यामध्ये याची परिस्थिती. संपूर्ण राज्यात याचं आठ, नऊ आणि दहा तारखेला असं जोरदार असं पावसाचं वातावरण आपल्याला बघायला मिळतं आहे. फक्त चिंतेचा विषय म्हणजे थोडं नाशिक जिल्ह्यामध्ये प्रमाण कमी दिसतंय आणि इकडे खाली दक्षिण भागामध्ये सांगली, सातारा आणि कोल्हापूर या भागामध्ये याचं प्रमाण थोडं कमी बघायला मिळतं इतर ठिकाणीपेक्षा. आपण बघू शकता. आता आपण पुढील परिस्थितीचा अंदाज एक घेऊया. साधारण अकरा तारखेला पावसाचं प्रमाण कमी होताना दिसतंय. याचा प्रभाव हा फक्त पूर्व विदर्भामध्येच दिसतोय आणि थोडा अमरावती जिल्ह्यामध्ये आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये पर्यंत त्याचा प्रभाव दिसतोय. आणि नांदेडचा जो उत्तर भाग आहे या भागामध्ये बसमत, हिंगोली परिसर या प इथपर्यंत याचा प्रभाव दिसतोय अकरा तारखेला. कोकण किनारपट्टीमध्ये पण अकरा तारखेला पावसाचं वातावरण राहील. तर आता आपण बघूया की बारा तारखेला वातावरण नेमकं कसं राहील राज्यामध्ये. तर बारा तारखेला पुन्हा एकदा संभाजीनगर, सोलापूर, पुणे जिल्हा, तसेच इकडे बीड जिल्हा, ला लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, जळगाव जिल्हा, हा आपल्याला नगर जिल्हा हा आपल्याला पावसाचं प्रमाण कमी होताना दिसतंय. आपण बघता बारा तारीख बारा जुलै दोन हजार चोवीसचा अंदाज. परत एकदा इकडे तेरा तारखेला राज्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढताना दिसत आहे. तेरा तारखेला तेरा तारखेला परत एकदा राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळतोय. राज्यामध्ये जे काय होतं आहे, जो दुसरा स्पेल येतोय तो अरबी समुद्राकडून येताना दिसतोय आपल्याला. तर राज्यामध्ये तेरा, चौदा, पंधरा या तीन दिवस आणखीन जोरदार असं वातावरण आपल्याला राज्यामध्ये पुन्हा एकदा बघायला मिळतं आहे. म्हणजे एकंदरीतच आपण हा अंदाज बघता तर उद्यापासनं राज्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होते. तसेच आठ तारखेला याचं प्रमाण वाढत जाऊन आठ, नऊ, दहा जुलैला पावसाचं प्रमाण हे जोरदार राहील. अकरा, बारा या दोन दिवस पावसाचं प्रमाण मध्य महाराष्ट्रामध्ये तरी कमी होताना दिसतंय. ते परत तेरा तारखेला अरबी समुद्राकडून येणारा बाष्प घेऊन आल्यामुळे परत एकदा राज्यामध्ये तेरा, चौदा आणि पंधरा या तीन दिवस चांगला पाऊस बघायला मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, आता मला तरी असं वाटतंय की आता सध्या तरी घाबरण्याचं कारण असं कुठलंही नाही, कारण की परत एकदा पंधरा तारखेला जबलपूरकडे एक स्थानिक कमी दाब येताना दिसतोय. तर या कमी दाबाचा प्रभाव म्हणून सुद्धा पंधरा, सोळा, सतरा या तीन दिवसापर्यंत चांगलं पावसाचं वातावरण राज्यामध्ये दिसतंय. आपण बघू शकता आपल्याकडे आपल्याकडे जवळपास वीस तारखेपर्यंत मॉडेल पाऊस दाखवतोय.
वीस तारखेला परत एकदा एक लो प्रेशर भुवनेश्वरच्या तेवढ्यात बनताना दाखवत आहे. म्हणजे जे एकंदरीतच आपण बघितलं तर जुलै महिना हा चांगल्या पावसासाठी चांगले संकेत देऊन देतोय हे नक्की. धन्यवाद. चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.